नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. जिगाव प्रकल्प ग्रस्तांच्या लढ्यात 100% पूर्ण ताकदीनिशी सहभागी होणार संभाजी ब्रिगेड जिल्हाध्यक्ष अमर पाटील. गेल्या दशकापासून जिगाव प्रकल्पाचे काम अत्यंत कासवगतीने सुरू आहे. यात खरा त्रास होत आहे तो प्रकल्पग्रस्तांना. यामध्ये संभाजी ब्रिगेडची प्रामाणिक भूमिका आहे की प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळावा, कारण त्यांच्या पूर्वजांची शेती, घर, गाव या प्रकल्पामुळे नामशेष होणार आहे. ज्यासोबत स्थानिक प्रकल्पग्रस्तांच्या कित्येक आठवणी, भावना जुळल्या आहेत, ज्या पैशांत तोलल्या नाही जाऊ शकत. तरीही आपले गाव व शेतीचा फक्त यासाठी ताबा सोडत आहे की तालुक्यातील संपूर्ण शेती ओलिताखाली येऊन शेतकऱ्यांचे भले होईल. यासाठी एवढा मोठा त्याग सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून या धरणग्रस्तांनी केला आहे. आणि हे सरकार त्यांना बाजारभावाप्रमाणे मूल्यांकन देत नसून पैसे सुद्धा खूप उशिरा देत आहे. यामुळे आजच्या 5 वर्षांपूर्वीच्या बाजारभावाप्रमाणे मूल्यांकन करून मोबदला 4 ते 5 वर्ष लांबणीवर टाकून जुन्याच भावाने पैसे देणे ही बाब अत्यंत अन्यायकारक आहे. कारण 5 वर्षांपूर्वीचे मूल्यांकन आणि आजच्या भावाप्रमाणे मूल्यांकन यात जमीन अस्मानाचा फरक आहे. तरी प्रकल्पग्रस्तांना मालमत्तेच्या चालू दरानुसार आणि तत्काळ मोबदला मिळावा याकरिता संभाजी ब्रिगेड संपूर्ण ताकदीनिशी या प्रकल्पग्रस्तांच्या पाठीशी ठाम उभी आहे. मग ते न्यायालयीन लढाई असो वा रस्त्यावरील आक्रमक आंदोलन, यासाठी संभाजी ब्रिगेड सज्ज आहे. तरी सरकार मायबापने धरणग्रस्तांच्या संयमाचा अधिक अंत न पाहता तत्काळ चालू दरानुसार मोबदला द्यावा, अन्यथा संभाजी ब्रिगेड प्रदेशाध्यक्ष शिवश्री मनोज आखरे यांच्या आदेशानुसार आम्ही न्यायालयीन असो वा रस्त्यावरील आक्रमक आंदोलन यात पूर्ण ताकदीनिशी लढा देऊ, असे आश्वासन प्रकल्पग्रस्त यांच्या मामुलवाडी येथे व नांदुरा तहसील येथे सुरू असलेल्या आमरण उपोषण स्थळी भेट दिली असताना संभाजी ब्रिगेड जिल्हाध्यक्ष अमर रमेश पाटील यांनी उपोषणकर्ते गावकरी यांना दिले. यावेळी जिल्हा कार्याध्यक्ष सचिन बाठे, जिल्हा मार्गदर्शक विनोद वनारे, तालुका उपाध्यक्ष भगीरथ मनस्कार, माननीय शहराध्यक्ष रुपेश पवार, शहराध्यक्ष कुलदीप डंबेलकर उपस्थित होते.
जय जिजाऊ. आज 28 फेब्रुवारी रोजी संभाजी ब्रिगेडच्या वतीने आम्ही नांदुरा तालुक्यातील मामुलवाडी या गावात इथं भेट देण्याकरता आलो आहे.
संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट मनोजदादा आखरे यांच्या आदेशानुसार जिगाव धरणग्रस्तातील जे बाधित लोक असतील, त्यांच्यावर जो अन्याय होत असेल त्यांना न्याय मिळावा ही त्यांची प्रामाणिक भूमिका आहे. त्यांच्या आदेशानुसार आज मी इथं आलो आहे. आज या जे आमरण उपोषण सुरू आहे याला मी एक लेखी पत्र दिलं आहे, ज्यामध्ये नमूद आहे की यांना 5 वर्षापूर्वी जे मोजणी झाली होती यांची, अद्याप त्यांना त्याचा मोबदला मिळालेला नाही आहे आणि 5 वर्षापूर्वीचे मूल्यांकन आणि आजचं मूल्यांकन या जमीन अस्मानाचा फरक आहे. तरी त्यांना चालू भावानुसार जे दर आहे ते वाढून मिळण्यात यावे आणि त्यांचा मोबदला लवकरात लवकर मिळण्यात यावा, यासाठी आम्ही संभाजी ब्रिगेड संपूर्ण बुलढाणा जिल्हा हे त्यांच्या पाठीशी उभे आहोत. त्यामध्ये न्यायालयीन लढाई असो व रस्त्यावरचे आक्रमक आंदोलन असो, आम्ही ठामपणे त्यांच्यासोबत आहोत. आणि सरकारलासुद्धा आमचे जाहीर आव्हान आहे, जर त्यांनी लवकरात लवकर या मामलवाडीग्रस्त आणि जिगावग्रस्त धरणग्रस्त जे लोक आहेत त्यांना जर न्याय मिळवून दिला नाही तर आम्ही मोठ्या प्रमाणात उग्र आंदोलन छेडू असं आम्ही जाहीर करतो.